नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. बीडमधील आत्महत्या प्रकरणात नीलम गोऱ्हे यांनी घेतली तरुणीच्या कुटुंबियांची भेट. सातारच्या दहिवडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षावर अविश्वास ठराव. गोंदियाच्या देवरी तालुक्यातील विविध समस्यांबाबत काँग्रेसचा मोर्चा. आणि जळगावच्या चोपडा तालुक्यातील केळी उत्पादक अडचणीत. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय NewsUncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे बीडमधून. तर बीडमधील आत्महत्या प्रकरणी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी तरुणीच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय. या प्रकरणातील आरोपीला जामीन मिळाला असून तो रद्द करण्यासाठी धाराशिव पोलीस न्यायालयात अपील करणार आहेत, अशी माहिती विधान परिषदेचा उपसभापती नीलम गोऱ्हेंनी दिली आहे. तर यावेळी कुटुंबियांनी आपल्या मागण्या त्यांच्या समोर मांडल्यात.
संपूर्णपणाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अखत्यारीत आहे. बीड पोलिसांनी संपूर्णपणाने त्यांची ताकद आणि विश्वास कुटुंबाच्या पाठीमागे व्यक्त केलेला आहे आणि धाराशिवमध्ये ज्या अधिकाऱ्याकडून दिरंगाई झाली त्या अधिकाऱ्यांना तुम्ही तपासात ठेवू नका हे मी कालच धाराशिव एस पींना सुचवलेलं आहे. त्याचबरोबर या आरोपीचा जामीन रद्द करण्यात यावा म्हणून धाराशिवच्या पोलिसांनी कोर्टामध्ये अपील करावं अशा देखील त्यांना सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या वेळेला हे सगळे साक्षी पुराव्याची अंमलबजावणी करण्याचा जो विषय आहे तो बीड पोलिसांनाच करायला लागणार आहे. असं दोन देश असल्यासारखं होऊ होत नाही कधी की तिकडचे पोलीस येऊन इकडे कुठली कारवाई करणार. आणि त्याच्यामुळे ज्या व्यक्तींनी अशा प्रकारनी सदोष तपासणी केलेली आहे त्या व्यक्तीच्या चौकशी होईल आणि मग पुढची काय ती निर्णय घेतला जाईल.
कुटुंबाची भेट घेतली, सांत्वन देखील केलंय आणि काय वस्तुस्थिती, परिस्थिती काय सांगितली त्यांनी?
सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांच्या समस्यांना घेऊन अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी प्रशासकीय विभागांना एकाच छताखाली आणत आढावा बैठका सुरू केल्यात. भातुकली तालुक्याच्या समस्यांबाबत काल जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बचत भवन येथे आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला नागरिकांनी यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिलाय. तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना खासदार बळवंत वानखडे यांनी नागरिकांच्या समस्या तातडीने निकाली काढण्याच्या सूचना देखील दिल्यात. तर यावेळी विविध विभागांचे अधिकारी देखील हजर होते.
ग्रामविकास आणि महसूल या दोन्ही विभागाची संयुक्त बैठक आयोजित केली होती. बैठकीला तहसीलदार, बी डी ओ आणि जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर ह्या हजर होत्या. आधी प्रत्येक गावचे ग्रामपंचायतचे सरपंच, सचिव आणि संबंधित विभागाचे अधिकारी हे उपस्थित होते. या संदर्भात जो जो काही आढावा आहे विभागवार, तो आढावा घेण्यात आला आणि त्यांना तसे जे काही कामं पेंडिंग असतील त्या पेंडिंग कामाच्या बाबतीत तसं नियोजन करण्याच्या सूचना दिल्या.
गोंदिया जिल्ह्यातील नक्षलग्रस्त तालुका म्हणून देवरीची ओळख आहे. तर या तालुक्यात मोठ्या प्रमाणात मूलभूत सुविधांचा अभाव असून या समस्यांबाबत काँग्रेसने काल मोर्चा काढून लोकांच्या समस्या सोडवण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. देवरी तालुक्यात अनेक योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून कामं देखील थांबलेत असा प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आलाय. तर यावेळी खासदार नामदेव किरसान यांची उपस्थिती देखील होती.
कर्जमाफी केली नाही. प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये बोनस देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते पण अजून दिलेलं नाही. म्हणजे फक्त आश्वासन देऊन लोकांची भलावणी करायचं आणि नंतर वेळोवेळ विसरून जायचं निवडणूक निवडून आल्यानंतर, अशी परिस्थिती या सरकारची आहे. केंद्राची तशीच आहे आणि राज्याची तशीच आहे.
सातारच्या माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरुद्ध चौदा नगरसेवकांनी एकत्र येत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केलाय. नगराध्यक्ष सागर पोळ हे कोणत्याही नगरसेवकाला विचारात न घेता मनमानी कारभार करत असल्याचा आरोप त्यावेळी त्यांनी केलाय. वेळेवर मीटिंग न घेणे, बँकेचे आर्थिक व्यवहार परस्पर दुसऱ्या बँकेत करणे अशा तक्रारी असल्याने अविश्वास ठराव दाखल केल्याची प्रतिक्रिया नगरसेवक महेश जाधव यांनी दिली आहे.
आज आम्ही दहिवडी नगरपंचायतच्या वतीनं नगराध्यक्षांविरोधात चौदा जणांनी अविश्वास ठराव दाखल केलेला आहे. तीनशे तीनशे पंचेचाळीस तीन तीनशे एक्केचाळीस तीनशे एक्केचाळीस ब ब चा पाच या कलमाखाली आम्ही आज अविश्वास ठराव दाखल केलेला आहे. आणि गेल्या सहा महिन्यापासून ही प्रोसेस चालू होती, मात्र नवीन अध्यादेश आल्यापासून आज आम्ही तिसऱ्या दिवशी हा अविश्वास ठराव दहिवडी नगरपंचायतच्या वतीने महाराष्ट्रात पहिल्यांदाच दाखल केलेला आहे.
या ठराव तुम्ही जो दाखल केला त्याच्यामागचं कारण काय?
अनेक नगरसेवकांना न विश्वासात घेता कोण विकास कामांना अडथळे करणे, तसेच मासिक मिटिंग वेळेवरती न घेणे, बँकेतील पैसे परस्पर दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करणे, अनेक असे आरोप करण्यात आलेले आहेत. ते सिद्ध देखील जिल्हाधिकाऱ्यांसमोर केलेले आहेत, कागदो पुरावेसहित सिद्ध केलेले आहेत.
आता ते सिद्ध केलं जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची चौकशी संदर्भात पत्र काढतो बोललेले होते, पण त्याच्यावरती सुनावणी दरम्यान अध्यादेश बदलल्यामुळे आज आम्ही पुन्हा एकदा दाखल केलेला आहे.
आणि यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची बातमी पुण्यातून. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी अश्लील हावभाव करणाऱ्या मुली नाचवल्याने संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या प्रकरणी त्या मंडळाच्या योजक आयोजकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी पुरंदर आरपीआयचे तालुकाध्यक्ष पंकज धिवार यांनी केली आहे. आणि यासोबतच पत्र सासवड पोलिसात देण्यात आलं असून अशा गोष्टींना महापुरुषांची बदनामी होत असल्याचा आरोप यावेळी धिवार यांनी केलाय.
जय भीम. मी पंकज धिवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण जगातच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सासवड येथे देखील चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सासवड येथील आंबेडकर उद्यानात बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. पण ज्या ठिकाणी सा जयंती साजरी करण्यात आली त्या ठिकाणी बाबासाहेबांचा अर्धाकृती पुतळा आहे. त्या पुतळ्यासमोर जे स्टेज टाकलेलं होतं त्या स्टेजच्या फ्लेक्सबोर्डवर बाबासाहेबांचा आणि शिवछत्रपतींचा फोटो होता आणि त्याच्यासमोर काही म नर्तकी नाचल्या आणि त्या त्यासुद्धा अश्लील हावभाव करत गाणं गात होत्या की आबाजा सरकून बसा की नीट. आणि त्याच नर्तकी समोर बसलेल्या प्रेक्षकवर्गातील महिलांच्या मांडीवर जाऊन बसून तेथे देखील अश्लील हावभाव करत होते. या घटनेचा मी प्रथमतः निषेध करतो.
वळूयात पुढच्या बातमीकडे. तर कोल्हापूर महापालिकेच्या रुग्णालयात चार दिवसाच्या बाळाचा मृत्यू झालाय. डॉक्टरांच्या हलगर्जीपणाने या बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय आणि या दरम्यान स्थानिकांनी रुग्णालयात जमाव करत वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन मध्यस्थी करत हे प्रकरण शांत केलंय. चौकशी समिती नेमून या घटनेची चौकशी करण्यात येणार असल्याचं रुग्णालय प्रशासनाने अधिकाऱ्यांना सांगितलंय.
सर, एक बाळ दगावलेला आहे. नातेवाईकांचा आरोप आहे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. नेमकी वस्तुस्थिती काय आहे, आक्षेप त्यांचा आहे आणि पुढील कारवाई काय असणार?
सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये आज सकाळी पाचच्या दरम्यान एक बालक दगावलेला आहे. त्या संदर्भात आपण चौकशी समिती नियुक्त करतोय. चौकशी समितीचा अहवाल आणि पोस्टमॉर्टमचा अहवाल आल्यानंतर आपण ते वरिष्ठांना पुढील कारवाईसाठी सादर करण्यात येईल.
त्यांचा आक्षेप आहे की हलगर्जीपणामुळे, ते काय तुम्ही माहिती काय घेतली, वस्तुस्थिती काय सांगू?
याबाबत आम्ही संबंधित डॉक्टरांकडून खुलासा घेतोय. त्यांचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील आपल्याला कारवाई ठेवता येईल.
आणि पुढची बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या काठे गल्लीतील मनपाने जमीनदोस्त केलेलं अनधिकृत धार्मिक स्थळाजवळ जाताना काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाई यांना पोलिसांनी अडवलं. तर या परिसरात सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त असून हुसेन दलवाई या स्थळावर जाण्यासाठी अडून बसल्याने अखेर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये आणलंय. पोलिसांनी मज्जाव केल्याने हुसेन दलवाई संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. साडेतीनशे वर्षांपूर्वीचा दर्गा होता, मी पाहण्यासाठी जात असल्याचं दलवाई यांनी यावेळी सांगितलंय. पाहूयात. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची मोठी बातमी बीडमधून येते. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग परिसरात चोरट्यांनी फॅब्रिकेटर्सचे दुकान फोडून लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. भैरवनाथ फॅब्रिकेटर्स हे दुकान पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने फोडल्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या घटनेनंतर तात्काळ केज पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे आणि सध्या पोलीस तपास करतायत. बेळगाव वेंगुर्ला महामार्गावर ट्रेनने एस टी बस चालकाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. कोल्हापूर चंदगड तालुक्यातला सुपेजवळ ही घटना घडली असून या अपघातात एस टी चालकाचा जागेवरच मृत्यू झालाय. तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अपघातस्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. आणि पुढची एक महत्त्वाची बातमी कृषी विश्वातून. जळगावच्या चोपडा तालुक्यात केळीचे दर व्यापाऱ्यांकडून पाडले जात असल्याचा आरोप केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केलाय. सध्या त्रेचाळीस ते चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असून त्याचा केळी उत्पादनावर परिणाम होत आहे. त्यातच व्यापारी कमी दराने केळी खरेदी करत असल्याचा आरोप देखील शेतकऱ्यांनी केलाय.
जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे, दुहेरी संकटात सापडलेला आहे. एप्रिल महिन्यात तापमानाचा पारा बेचाळीस त्रेचाळीस गेल्यामुळे केळीच्या बागा सुकायला लागलेल्या आहेत. केळीच्या केळीचे घड होरपळायला लागलेले आहेत. त्याच्यातच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अतिरेकीखाली चालणाऱ्या केळी बोर्डाचे दर चौदाशे रुपये असताना, पंधराशे रुपये असताना केळीच्या बांधावर केळी केळीचे व्यापारी केळीच्या बांधावर येऊन अक्षरशः सहाशे सातशे रुपये दराने केळी कापतायत. केळी उत्पादक हा दुहेरी संकटात सापडला आहे. तापमानवाढीमुळे उत्पादनात घट येते, केळीच्या बागा खराब होत आहेत, त्याच्यातच व्यापारी दर कमी करतायत.
याच्यामुळे मिळणारा दर व बोर्डाचा दर याच्यात तफावत आहे. तरी शासनाने केळी उत्पादक शेतकऱ्यांना जगण्यासाठी, त्यांना दिलासा देण्यासाठी केळीला विमाचे संरक्षण आहे, ते विमाचे संरक्षण वेळेत मिळवून द्यावेत याच्यासाठी शासनाने प्रयत्न करावात व केळी व्यापारी केळीचे दर पाडतात त्यांच्यावर कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी कडक कारवाई करावी, सक्त कारवाई करावी व तंबी द्यावी की ज्या शेतकऱ्याच्या केळीला निम्मे दर देतील त्याच्यावर कारवाई करावी व गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आम्ही करतोय. शेतकऱ्यांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने दिलासा द्यावा व क लवकरात लवकर उपाययोजना आखावी अशी मागणी आम्ही शासनाकडे करतोय.
आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.